Ranthambore national पार्कला यायचं झालं तर तुम्हाला सवाई माधोपूरला यावं लागेल. इथंच आहे ranthambore nationalpark. आम्ही उज्जैनवरून सकाळी लवकर निघालो होतो महाआरती करून, त्यामुळे आम्ही दुपारी साधारण 2 वाजता पोहोचलो सवाई माधोपूर जंक्शनला. तिथून आम्ही मग हॉटेलला गेलो. रजपूताना हेरिटेज हॉटेल फार सुरेख आहे राहण्यासाठी. रूम पण अप्रतिम आहे आणि इथला ओनर खूप फार छान आहे स्वभावानं. तुम्हाला जर ऑनलाईन सफारीचं बुकिंग करता येत नसेल तर तुम्हाला इथं बुकिंग करून मिळेल. तुम्ही यांना आधी जर कॉन्टॅक्ट केला तर हे सगळं तुमचं नियोजन करतील ट्रिपचं. म्हणजे अगदी एअरपोर्टपासून पिकअप ड्रॉप दोन्ही अवेलेबल आहे आणि राहायला उत्तम आहे. मी नंबर शेअर केलेलाच आहे, तुम्ही यांना या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि या हॉटेलात जेवण पण फार सुरेख मिळतं बरं का. मग रात्री आम्ही इथं मस्तपैकी मुक्काम केला आणि सकाळी मॉर्निंगची सफारी होती त्याची आम्ही तयारीला लागलो. सकाळी आम्ही बरोबर सकाळी 6:30च्या दरम्यान आम्ही निघालो सफारीसाठी. वातावरण तसं छान होतं, म्हणजे फार गरम पण होत नव्हतं. थोड्याच वेळात आम्ही पोचलो नॅशनल पार्कच्या मेन गेटला. एंट्री आमची आधीच झाली होती, त्यामुळे आम्हाला फार काळ काही थांबावं लागलं नाही. आम्ही लगेच आत निघालो. सफारीलासाठी आम्ही जिप्सी बुक केली होती. जिप्सी असली की जरा बरं पडतं, कारण की मोठी गाडी असेल ती सगळ्या ठिकाणी जाऊ शकत नाही. जिप्सी ही सगळ्या ठिकाणी जाऊ शकते. थोडंसं भाडं जास्त पडतं, पण तुम्हाला बऱ्याच ठिकाणी जाता येतं जिप्सीमुळं. हे रणथंबोर फोर्टचं मेन गेट आहे. मुळात हे नॅशनल पार्क जे आहे ते पूर्ण रणथंबोर किल्ल्याच्या बाजूला वसलेलं आहे. आत्ता आम्ही झोन 4 बघण्यासाठी निघालो होतो. तर वाघ बघण्याची खूप इच्छा होती. आम्ही तसं गाईडला विचारलं की वाघ दिसेल का, तर त्यावर त्यानं आम्हाला उत्तर दिलं.
नहीं है, अगर दिखता है तो सेल्फी के साथ दिखता है.
अच्छा. आम्ही आपलं गाईडला विचारलं की बाबा वाघाचा एरिया केवढा असतो म्हणजे साधारण, त्यावर त्यानं आम्हाला माहिती दिली.
Tiger live territorial animals. So one female tigress 15 to 20 square kilometer area, so male 20 to 70 square kilometer. यानी एक मेल टाइगर 3 टाइग्रेस टेरिटरी को कवर करता है.
आता आम्ही जंगलात जायला सुरुवात झाली. आता आम्हाला खास करून बघण्याची इच्छा होती ती रिद्धी वाघीण आणि एक मेल वाघ आहे, त्याचं नाव गणेश आहे. या दोघांची पिल्लं पण आहेत. 3 पिल्लं आहेत त्यांना, 2 फिमेल आहेत आणि एक मेल आहेत. ते पण आम्हाला बघायची होती. वाटेत जाताना हरणं खूप दिसत होती, त्यामुळं मजा येत होती बघताना. गर्द झाडी, त्यातनं जाणारा कच्ची पायवाट आणि त्यातून आमची गाडी निघालेली. हळूहळू सूर्योदयाला सुरुवात झाली होती. सूर्य हळूहळू वरती यायला लागला, ते बघताना फार सुरेख दिसत होतं.
जसजसे हरणांचे कळप दिसत होते तसतसं आमचं लक्ष एकाच गोष्टीकडे जात होतं की कुठलं हरिण कॉल करतंय का, कारण की कसं होतं की वाघ दिसला की हरिण कॉल करतं, म्हणजे बाकीच्या हरणांना सूचना देतं की जवळपास आपल्याला धोका आहे म्हणून. वाटेत मोर पण दिसत होते, फार सुरेख होते. सूर्योदयाच्या वेळी दिसणारं हे जंगलातलं निसर्ग सौंदर्य पाहून मला फोटो काढण्याचा मोह आवरला नाही. थोड्याच वेळात आम्ही एका तळ्याच्या ठिकाणी पोचलो. म्हणजे वाघ सकाळी पाणी पिण्यासाठी बाहेर पडतो, तर आम्हाला वाटलं की इथं दिसू शकेल. आमच्यासारख्या अजून बऱ्याच गाड्या इथं थांबल्या होत्या, कारण की वाघ रोज सकाळी इथं दिसतो. म्हणजे वाघाची मुवमेंट ही सकाळी आणि संध्याकाळी ही जास्त असते पाण्याच्या ठिकाणी. त्यामुळे सगळ्या गाड्या ह्या पाण्याच्या ठिकाणी येऊन थांबल्या होत्या की इथं वाघ दिसेलच. आम्ही पण त्याच सगळ्यांच्या दिशेनंच बघत होतो की वाघ कुठं दिसतोय का, पण काय तो दिसला नाही. मग आम्ही दुसरीकडे जाण्याचं ठरवलं, तर थोडंसं जंगलाच्या अजून आम्ही आत गेलो. गाडी जसजशी पुढे जात होती तसतसं जंगल पण घनदाट होत चाललं होतं. बाजूला बरेच प्राणी दिसत होते. आम्ही फोटो पण त्या मधनानं काढत होतो. थोड्याच वेळात आम्ही अजून एका तळ्याच्या ठिकाणी पोचलो, म्हणजे पाण्याचा साठा होता. इथं रिद्धी फारदा दिसलेली आहे असं त्या गाईडचं म्हणणं होतं, कारण ती बऱ्याचदा इथं मुवमेंट करते, म्हणून आमचं लक्ष आजूबाजूला होतं. पुढं एक थोडीशी हिरवीगार झाडी दिसत होती, म्हणून आम्ही तिथं पण गेलो. तिथं पण पाण्याचा थोडासा साठा होता. आम्ही तिथं बघितलं की गाईड म्हणत होता की नाही, इथं असते बऱ्याचदा वाघीण दिसू शकते, रिद्धी किंवा ती तिचे पिल्लं इथं येऊ शकतात आणि कधी कधी दिसलेली पण आहे. लांबून आम्हाला एक हरिण चरताना दिसत होतं. ते बघताना फार मस्त वाटत होतं, कारण की आमच्या दोघांच्या मध्ये खोल दरी होती. मग आम्ही इथून निघालो की पुढच्या ठिकाणासाठी. वाटेत एक हरिण आणि त्याचं पिल्लू दिसलं. ते एका साईडला बघत होतं. आम्हाला वाटलं की आता इथं वाघीण दिसणार, पण तसं झालं नाही. मग काही अंतर गेल्यावर आम्ही ब्रेक घेतला. आमच्या गाडीवर एक छान पक्षी येऊन बसला होता. मी त्याचा एक फोटो घेतला. तो थोडा माणसाळल्यासारखा वाटत होता, कारण की त्याला कसलीच भीती वाटत नव्हती. नंतर आम्ही इथून निघाल्यानंतर काही अंतर गेल्यावर आम्हाला अजून एक सफारीची गाडी वाटेत भेटली.
दुसऱ्या गाडीतल्या ड्रायव्हरनं आम्हाला सांगितलं की आत्ताच एका ठिकाणी वाघ दिसतोय असं मेसेज आला आहे म्हणून त्या व्हॉट्सअपला. तर आम्ही लगेच त्या दिशेने निघालो. काही अंतर गेल्यावर आम्हाला कॉलिंग मिळालं आणि समोर एका दिशेने आम्ही बघू लागलो आणि समोर बघतोय तर काय, पाण्यात बसला होता गणेश. आम्हाला वाटलं त्याच्या बाजूला रिद्धी पण असेल आणि त्याची पिल्लं पण असतील, पण तसं नाही, हा एकटाच होता. गाड्यांचे आवाज येताच हा लगेच उठला आणि निघायला लागला. हळूहळू तो ज्या दिशेने निघाला आहे त्या दिशेने आम्ही पण निघालो. पिंजऱ्यातला वाघ बघणं वेगळं आणि असा जंगलातला खुला वाघ बघणं याची मजा फार वेगळीच आहे. तो जो काय दिसतो ना ते शब्दात सांगता येत नाही. वाघाची चाल इतकी सुरेख असते ना की शब्दच नाही. इतका ऐटीत चालत असतो आणि तो जर चालत असेल जंगलातनं की आजूबाजूची झाडावरची माकडंसुद्धा इतर प्राण्यांना सावध करतात की तो येतोय. हळूहळू गणेश चालत चालत आत घनदाट जंगलाच्या दिशेने निघून गेला. आता त्याची आराम करायची वेळ झाली होती, कारण की दुपार होत आली होती. शक्यतो वाघ हा दुपारी आराम करतो, कारण उन्हाळ्यात त्याला ऊन सहन होत नाही. अशा तऱ्हेनं आमची सकाळची सफारी पूर्ण झाली. आता दुसरी सफारी होती ती आमची दुपारनंतर होती, म्हणजे साधारण 3:30-4 नंतर होती. आता आम्हाला फक्त इच्छा होती ती रिद्धीला आणि तिच्या पिल्लांना बघण्याची. त्यासाठी आम्ही आता झोन नंबर 3 सिलेक्ट केला होता. बघूया आता दुपारच्या सफारीत आम्हाला रिद्धी बघायला मिळते का.
सो मेरा नाम है बृजमोहन शर्मा। मैं इस आफ्टरनून ट्रिप के लिए आपके साथ में गाइड हूँ। अपने साथ चालक है मिस्टर कमल, बहुत अच्छे चालक हैं। तो सबसे पहले मैं आपको ranthambore nationalpark की जो सामान्य जानकारी है उसके बारे में अवगत करा देता हूँ। बाकी फिर जैसे जैसे चीज़ें आती जाएगी मैं आपको एक्सप्लेन करता जाऊँगा।
ranthambore nationalpark का जो टोटल एरिया है वो है करीब 1700 स्क्वायर किलोमीटर। इस पूरे एरिया को टाइगर क्रिटिकल हैबिटाट एरिया के नाम से जाना जाता है। इसका 20% एरिया टूरिज्म के लिए खुला हुआ है, बाकी 80% एरिया वाइल्ड एनिमल के लिए बिल्कुल प्रोटेक्टेड है। उसके अंदर किसी भी प्रकार की ह्यूमन एक्टिविटी अलाउ नहीं है। जो अदर 20% एरिया है उसको डिपार्टमेंट ने 10 रूटों में डिवाइड कर रखा है, जिसमें रूट नंबर 1 से 5 का जो एंट्रेंस है वो ranthambore nationalpark के फ्रंट पार्ट से है, जहाँ से अपन एंटर कर रहे हैं। और रूट नंबर 6 टू 10 का जो एंट्रेंस है वो ranthambore nationalpark के बैक पार्ट से है, ओल्ड सिटी साइड से। सो डिपार्टमेंट के द्वारा एक टाइम पे जो रूट अलॉट किया जाता है, गाइड और ड्राइवर उसी रूट को फॉलो करता है। तो हमें 3 नंबर रूट अलॉट किया गया है, 3 नंबर रूट ही अपन को फॉलो करना है। सभी रूटों में टाइगर साइटिंग्स और जितने भी वाइल्ड एनिमल्स हैं उनकी साइटिंग के बहुत अच्छे चांसेज होते हैं। कोई पर्टिकुलर एरिया या पर्टिकुलर जगह ऐसी नहीं है कि उस रूट पे या उस जगह पे अपन चलेंगे तो वही एनिमल दिखेंगे। बाकी जितने भी मांसाहारी और सर्वाहारी एनिमल हैं उनकी साइटिंग डिपेंड ऑफ चांस निर्भर करती है। बाकी हम पूरी कोशिश करेंगे इस ट्रिप में आपको टाइगर दिखाने की, बाकी तो वाइल्ड लाइफ है। ranthambore nationalpark के अंदर यहाँ पे करीब 300 प्रकार के ट्री प्लांट्स हैं, जो पेड़ पौधे वगैरह करीब 300 प्रकार के स्पेसीज यहाँ पे पाई जाती है। करीब 315 प्रकार के यहाँ पे बर्ड्स हैं, जिनमें कुछ ग्राउंडिंग बर्ड्स है, कुछ माइग्रेटरी बर्ड्स है, कुछ लोकल बर्ड्स है, कुछ ग्राउंडिंग बर्ड्स है। करीब 38 प्रकार के यहाँ पे एनिमल हैं, जिनमें मेन अट्रैक्टिव है यहाँ पे tiger, leopard, sloth bear, hyena, jackal, caracal, spotted deer, sambar deer, blue bull, Indian gazelles, wild boar and monkey. करीब 12 प्रकार के यहाँ पे रेप्टाइल्स हैं, जिनमें मेन है crocodile, snake, python, lizards, mongoose, squirrels etcetera. तो जब भी आपको किसी जगह की किसी एनिमल की फोटो लेनी हो, आप हमें बोल देना, वह गाड़ी रोक लेंगे, आप आराम से फोटो ले सकते हैं। वैसे तो मैं भी रोकता हुआ चलूंगा, लेकिन फिर भी आपको लगे कि मुझे हमें इस जगह की इस एनिमल की फोटो लेनी है तो प्लीज आप बोल देना, वह गाड़ी रोक लेंगे, आप आराम से फोटो ले सकते हैं। चलती हुई गाड़ी में कोई भी खड़े नहीं हो, किसी प्रकार का कोई rubbish paper, polythene paper, plastic bottle वगैरह हो तो गाड़ी से बाहर नहीं डालें, वो गाड़ी के अंदर रखें। एक ज़्यादा तेज आवाज़ में बात नहीं करें, गाड़ी से नीचे उतरना बिल्कुल अलाउड नहीं है, स्मोकिंग करना अलाउड नहीं है, ज़्यादा तेज आवाज़ में बात करना अलाउड नहीं है। और आपको किसी प्रकार की कोई जानकारी लेनी है, कुछ पूछना है, आप मेरे से पूछ सकते हैं। मैं पूरी कोशिश करूंगा आपके सभी सवालों को जवाब देने की। बाकी जैसे जैसे चीजें आती जाएगी मैं आपको एक्सप्लेन करता जाऊंगा। कुछ इतिहासकार बताते हैं कि इसको रणथंभौर देव ने 944 एडी में बनवाया था और कुछ बताते हैं रंती देव ने बनाया था। तो ज्यादातर साक्ष्य मिले हैं वो रणथंभौर देव के मिले हैं। चलो, रणथंभौर देव यहाँ का सबसे प्रतापी शासक था जो चौहान वंश को बिलोंग करता था।
रणथंभौर देव कौन थे?
और जो सबसे उस रणथंभौर देव के जो खानदान का जो सबसे प्रतापी हुआ वो हुआ था हमीर देव।
हमीर देव यहाँ का सबसे प्रतापी शासक था, मतलब फाउंडेशन जो किया था वो रणथंभौर देव ने किया था और जो उसके खानदान का, उसके परिवार का सबसे प्रतापी शासक था।
झोन 3च्या गेटमधून आम्ही आत शिरलो आणि थोड्या वेळासाठी थांबलो, म्हणजे ज्यांना कोणाला फ्रेश व्हायचं असेल तर त्यासाठी आम्ही थांबलो, कारण जंगलात कोणालाही जीपमधून खाली उतरता येत नाही.
Banyan tree Indian national tree है, इसका बॉटनिकल नेम है फाइकस बेंगोलेंसिस। इसको वॉकिंग ट्री भी बोलते हैं क्योंकि इसकी जो क्रॉप रूट्स है वो ग्राउंड में आती है, दूसरी ट्रंक को, सब मेन ट्रंक को सपोर्ट देती है और आगे बढ़ता चला जाता है। तो that tree look like a walking tree. कई बार इस पेड़ के ऊपर लेपर्ड साइट हो जाता है क्योंकि leopard normally living top of the tree और top of the mountain.
Okay, इसके ऊपर दिख जाता है कभी कभी।
हाँ, कई बार सर, बट अभी नहीं है। पूरे पार्क के चारों तरफ इस तरह के 4 गेट बने हुए हैं। एक्चुअल में पहले क्या है, 1972 से पहले इस पूरे पार्क के अंदर करीब 40 के लगभग गांव रहते थे, लोग रहते थे इस गांव पार्क के अंदर। जब और इस पूरे एरिया को जो यहाँ का जो राजा था वो शिकार गाह के रूप में काम में लिया करता था। तो अभी 1972 के बाद जब इंडियन गवर्नमेंट ने इसको नेशनल पार्क अनाउंस किया, उसके बाद यहाँ से सभी लोगों को बाहर स्टेब्लिश कर दिया। तो प्रेजेंट टाइम पे पार्क एरिया के अंदर एक भी गांव नहीं है, everything protect for wild animal. तो अभी जहाँ पे जितने भी गाइड और ड्राइवर यहाँ पे काम करते हैं, 1972 से पहले हमारे parent they are living inside the park, इसी के अंदर रहते हैं। जब इन सबको बाहर निकाल दिया गया, उस टाइम पे गवर्नमेंट ने कंपनसेशन दिया था, लेकिन कंपनसेशन उस टाइम पे बहुत लो था और जब लोगों ने वहाँ पे ज़मीनें खरीदी, मकान बना लिए सारा।
हा समोर जो दिसतोय ना तो राणीचा महाल आहे एकेकाळचा. हे पुरातन शंकराचं मंदिर आहे, कारण की या झोन 3मध्ये एकेकाळी गाव वसलं होतं. वाटेत जाताना आम्हाला एक छान सांबर दिसलं, त्यांना बघून आम्हाला एक पोज दिली, मग काय फोटो घेतला लगेच.
आता आम्ही शोध घेत होतो ते रिद्धी आणि तिच्या पिल्लाचा. तळ्यापाशी हरणं फार छान दिसत होती. आता गाईड आजूबाजूला नीट लक्ष देत होता आणि आवाज पण ऐकत होता की कुठून वाघाची चाहूल लागते का, कुठून एखादं कॉलिंग येतं आहे का की जिकडं वाघ असू शकतो. तसं आम्हाला कॉलिंग थोड्या वेळात मिळालंच. तलावाच्या एका टोकाशी आराम करताना आम्हाला लांबून हे दृश्य दिसलं. आम्हाला वाटलं की ही रिद्धी असावी, पण लांबून काय सांगता येत नव्हतं. त्याचा गुरगुरण्याचा आवाज मात्र येत होता आपल्या कानावर. आता आम्हाला त्याच्या उठण्याची वाट बघायची होती. कधी उठतोय कोणास ठाऊक, पण तो लगेच उठलाच आणि रस्त्याच्या दिशेने येऊ लागला. कारण काय, वाघ एका ठिकाणी बसला तर कधी हलेल किंवा कधी उठेल सांगता येत नाही. कारण की गाईड म्हटला होता एकदा तर एका ठिकाणी बसला तर तो 6 ते 7 तास बसला होता, हललाच नव्हता जागेवर. पण हा रस्त्याच्या दिशेने येऊ लागला. आम्ही आमची गाडी लगेच रस्त्याच्या एका दिशेला येऊन थांबवली आणि जवळून येताना बघितलं तर ही होती रिद्धीची मुलगी. ही फक्त 20 महिन्याची आहे, अजून तिचं नाव काय ठेवलेलं नाही आहे. जंगलात असा नियम आहे की साधारण 25 महिन्याचं जर वाघाचं पिल्लू झालं की तेव्हा मग त्याचे पायाचे ठसे घेतात आणि मग त्याचं नाव ठेवलं जातं. अजून हिला नाव दिलेलं नाही आहे. आत्ता हिला काहीतरी T120 असं काहीतरी म्हणतात. ती चालत येताना आपली टेरिटरी मार्क करत होती प्रत्येक झाडांवर. मी त्यावेळी तिचा फोटो काढला. दिसायला इतकी सुरेख आणि देखणी होती, तिची चाल पण फार सुरेख होती. आता ती आमच्या इतक्या जवळ होती, अवघ्या 5 ते 6 फुटावरती आमच्या होती. इतक्या जवळून वाघ मी पहिल्यांदाच बघितला आणि ती काय दिसत होती, वाह क्या बात आहे. थोड्याच वेळात ती रस्ता क्रॉस करून निघून गेली. नेक्स्ट टाईम येईन ना तेव्हा तिला बघण्याचा नक्की प्रयत्न करेन आणि तिचं काय नाव ठेवलं आहे ना याची नक्की माहिती घेईन मी.